आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा फक्त दिलीप वळसे पाटील एकच.
का बरं वळसे पाटीलच का?
वळसे पाटलांनी छत्तीस वर्ष आमदार होऊन आजपर्यंतचा जो विकास आहे तो विकास फक्त दिलीप वळसे पाटील म्हणूनच झालेला आहे आणि त्यांनीच केलेला आहे.
त्यांचे शिष्य राहिलेले देवदत्त निकम हे सुद्धा सध्या मार्केटमध्ये आघाडीवर दिसत आहेत.
ते जरी आघाडीवरती असतील तरी सगळ्यात जास्त मतदान हे वळसे पाटीलच होणार.
काय त्याची कारण?
त्याचे कारण असे आहेत, आज जे पिंपरखेडमध्ये जे वैभव दिसतंय, जे बागायत दिसतंय, जे पाणी आहे, लाईट आहे, वीज आहे, हे सगळं जर पाहिलं तर वळसे पाटलांमुळे झालेलं आहे आज.
लोक वळसे पाटलांना का स्वीकारतील आणि निकम यांना का नाकारतील?
आजपर्यंत छत्तीस वर्षात वळसे पाटलांनीच सगळं केलंय. देवदत्त निकमनी काय केलंय? अजून ते आमदार व्हायची स्वप्न पाहत्यात.
मग लोकांच्या सुखदुःखामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये जातात हे चांगलं तुम्हाला पाहत नाही?
स्वप्न सुखदुःखात गेलं म्हणजे काय पोट भरत नाही. पोट भरायला भाकरी लागते तेव्हा पोट भरते. नुसतं सुखदुःख झालं न गोड बोललं म्हणजे काय पोट भरत नाही ना. घरचा बाजार भरायचं म्हणलं तर दोन रुपये लागतात, ते मिळवायचं म्हणलं तर शेतीत माल यायला लागतो तेव्हा भरतात. त्याला जर लाईट नसेल, जर गाड्या निघायला जागा नसेल तर काय होणार आहे?
तुमचे विजेचे प्रश्न सोडवले, डिप्या बसवल्या.
विजेचे प्रश्न सोडवले म्हणजे काय त्यांनी काय करून हे करून नाही आणलेलं, हे वळसे पाटलाच्या माध्यमातूनच सगळी कामं केलेली आहेत त्यांनी. आणि आज जरी ते दिसत असेल किंवा आज या तालुक्यामध्ये दिसत असेल ते फक्त वळसे पाटलांमुळे दिसतात. त्याच्यामुळे पहिलं नाव वळसे पाटील. जे आमच्या पिंपर खेडगावचे जे नंदनवन झाले ते फक्त वळसे पाटलांमुळे झाले. आणि हे जे आज लोक म्हणत असतील देवदत्त निकम पाहिजे, देवदत्त निकम आमदार होणार, तर देवदत्त निकम म्हणजे वळसे पाटलांनी देवदत्त निकमला आज त्यांची ओळख करून दिलेली आहे. वैयक्तिक देवदत्त निकमची ओळख स्वतःहून कोणतीच नाही. आजचा जो विकास झालाय तो फक्त वळसे साहेबांमुळे झालाय. आणि वळसे साहेबांमुळे झाल्यामुळं आज जे देवदत्त निकम असतील किंवा त्यांच्या विरोधात जे उभे राहत असतील किंवा त्यांना जे पाड्या निघाले असतील, आज त्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय लोक सुद्धा राहणार नाही आणि गप सुद्धा बसणार. आजही बी देवदत्त निकम जे ठेवठेव करतात ते कोणामुळे करतात? आजही त्यांना वळसे पाटलांमुळे स्थान मिळालं, त्यांनीच त्यांना पदं दिली, त्यांनी त्यांना मोठं केलं. हा देवदत्त निकमनी एवढं मोठं होण्याचं स्वप्न पाहतात आणि एवढी जी माया जमावली ही कोणच्यामुळे आली? आज जरी वळसे पाटील शरद पवारांकडे नसतील किंवा त्यांच्या विरोधातही जरी असतील.